आज आपण खरडा चिकनची रेसिपी पाहणार आहोत. kharda chicken ही कोल्हापूरची पारंपरिक रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाच रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून त्याला हळद लावून ठेवलेली आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. बारा ते पंधरा मी हिरव्या मिरच्या ज्या तिखटवाल्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाप्रमाणे घेऊ शकता. एक मोठा कांदा लसणाचा सोलून घेतलेला आहे. एक इंच आलं घेतलेलं आहे बारीक कापून. इथे मी एक मोठा चमचा तीळ वापरणार आहे. अर्धा लिंबू, एक छोटा चमचा जिरं आणि गरम मसाला पावडर आणि मीठ चवीपुरतं आणि खूप सारी कोथिंबीर. सर्वप्रथम आपण चिकनला लिंबू लावून घेऊया. एक चमचा तेल घालते मी चिकनमध्ये. थोडंसं मीठ घालते. इथे मी जाडं मीठ यूज केलेलं आहे आणि मिक्स करते छान. आता हे झाकण देऊन मी मुरण्यासाठी ठेवून देते बाजूला. तोपर्यंत आपल्या रेसिपीला लागणारा खरडा आपण भाजून घेऊया. खरडा भाजण्यासाठी इथे मी तवा तापत ठेवलेला होता. त्यात मी आता एक चमचा तेल घालते. यात मी आता तवा बघा तापलेला आहे, त्यात मी मिरच्या घालते. परतून घेऊया थोड्या. सोबतच मी आलं आणि लसूण दोन्ही घालतीये. छान भाजून घ्यायचे. मस्त असं आलं, लसूण आणि मिरचीला डाग असे पडेपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचे. त्यातच मी आता जिरं घालतेय भाजायला. एक मोठा चमचा मी त्यात तीळ घालतीये. बरेच जण ह्या रेसिपीमध्ये ना सुकं खोबरं वापरतात, पण पारंपरिक खरडा चिकनमध्ये खोबरं वापरलंच जात नाही, त्याच्यामध्ये तीळच वापरतात. त्याच प्रकारे मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. मस्त भाजून घ्यायचं आहे सर्व. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते.
आता आपण चिकन बनवायला घेऊया. कढई छान तापली आहे, त्यात मी तेल घालतेय. दोन ते तीन चमचे मी त्यात तेल घालते. त्यात मी आता एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालते आणि तो छान परतून घेते. आपला कांदा छान मऊ झालेला आहे. त्यात मी आता चिकन घालते. चिकनला आपण ऑलरेडी हळद लावून ठेवलेली होती, त्याच्यामुळे मी आता वरून हळद नाही घातली आहे, डायरेक्ट चिकन घालते. चिकन एकदा तेलात छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण देऊन हे चिकन दहा मिनिटं मीडियम आचेवरती शिजत ठेवायचं आहे. आता आपला हा खरडा जो आहे ना भाजून झालेला, तो थंड झालेला आहे. तो मी आता मिक्सरमध्ये वाटून घेतेय. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल ना तर त्याच्यावर वाटलेला पण खूप छान लागतो. ॲक्च्युली पारंपरिक पद्धतीमध्ये तसंच करतात, पण माझ्याकडे पाटा वरवंटा नाही आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरला वाटून घेते. तर यात मी कोथिंबीर घालते आणि थोडंसं पाणी टाकून छान वाटून घेते. तर आपण चिकन चेक करूया झाकण काढून. बघा मस्तपैकी चिकनला पाणी सुटलेलं आहे. आपलं चिकन सत्तर टक्के शिजलेलं आहे. आता आपण जे वाटलेला आहे खरडा तो आपण ह्याच्यात घालणार आहोत आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. या रेसिपीमध्ये पाणी बिलकुल यूज करायचं नाहीये. ते चिकनच्याच जे ग्रेव्ही निघते ना त्याच्यामध्ये शिजवायचं आहे. आता यात मी चवीपुरतं मीठ घालते. आधी आपण चिकनला मीठ लावलेलं आहे ते लक्षात घेऊनच आपल्याला मीठ घालायचं आहे. मस्त छान ओरिजिनल कलर आपला कोथिंबीरचा आणि मिरचीचा आलेला आहे. तर ह्या शेवटी गरम मसाला घालायचा आहे. एक चमचा गरम मसाला मी घालते त्यात. खूप कमीत कमी साहित्यापासून ही रेसिपी उत्कृष्टपणे खूप छान चविष्ट अशी तयार होते. आता फक्त पाचच मिनिटं झाकण देऊन मीडियम आचेवरती हे चिकन शिजू द्यायचं आहे. मग आपलं kharda chicken मस्तपैकी रेडी होईल. मस्त आपलं kharda chicken रेडी झालेला आहे. छान कलर आणि सुगंध तर अप्रतिम आलेला आहे. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण हा लेग पीस आहे ना तो शिजलाय का चेक करूया. हे बघा छान मस्त तुटतोय तो, छान शिजलेला आहे मस्तपैकी.
फार कमीत कमी साहित्यापासून बनणारी ही kharda chicken recipe तुम्ही पण नक्की बनवून बघा. सर्वांनाच खूप आवडेल ही रेसिपी, कारण खूप चविष्ट बनते.